संतोष Deshmukh, माझे भाऊ सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय बाबा वाकोडे यांना सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. 9 तारखेला संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करून त्यांचं क्रूरतेने हत्या केली जाते. त्यांच्या निरागस दोन लेकरांचा विचार न करता त्यांनी काय विचार करून यांचा अमानुषपणे हत्या केली, त्यांनी थोडं तरी विचार करायला पाहिजे होतं की हे दोन निरागस लेकरं आहेत, त्यांच्यावरती कुठला दुखाचा डोंगर पसर हे त्या लोकांनी विचार करायला पाहिजे होतं. त्यांनी कसलाही विचार न करता संतोष अण्णा देशमुख यांचं क्रूरतेने हत्या केली, अमानवीय पद्धतीने त्यांची हत्या केली आणि त्यांच्यामध्ये कसल्याही प्रकारची माणुसकी नाही, त्यामुळे त्यांना समाजात जगण्याचा काही अधिकार नाही आणि शासनाने त्यांना लवकरात लवकर शिक्षा दिली पाहिजे, ही एक माझी सरकारशी मागणी आहे. 9 तारखेला संतोष अण्णा यांची हत्या झाली. 10 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी प्रतिकृती आहे परभणीमध्ये, त्या संविधानाची विटंबना करण्यात आली आणि 11 तारखेला संविधानाच्या रक्षणासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी सर्व आंबेडकरी जनता, सर्व पक्षातील लोक, सर्व जाती जमातीतील लोक रस्त्यावरती आले. त्यात माझा सोमनाथ सूर्यवंशी हा माझा भाऊ आपल्या जातीचा विचार न करता, तो एक वडार समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून विचार न करता तो रस्त्यावरती उतरला, आंदोलनामध्ये सहभागी झाला. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेला होता, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचलेला होता, जिजामातेंना वाचलेला होता, माता रमाईला वाचलेला होता, शाहू महाराज सर्वांना वाचलेला होता. म्हणून तो आपल्या जातीचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी तो रस्त्यावरती उतरला आणि पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन तिथं राबवली आणि जे लोक हिंसा करून गेले त्यांना न पकडता जे निरपराध लोक होते त्यांना पकडण्यात आलं आणि दिसल त्याला उचलण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक करण्यात आली आणि कुठल्याही प्रकारचा मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती अमानुषपणाने मारहाण करण्यात आली. माझे छोटे छोटे निरागस भाऊ बहीण, त्यांनी माता भगिनी यांना भयानक पोलिसांनी मारले. एक एका लेडीजला 10-10 लोक मारत होते, पुरुष लोक मारत होते. एवढे भयानक शिक्षा त्यांना दिले गेलेले आहे. आणि माझ्या भावाची पण टॉर्चर करून 3 दिवस त्याला मारहाण करण्यात आली आणि अटक झाल्यानंतर पोलिसांनी कसलीही माहिती आमच्या घरच्यांना दिली नाही, माझ्या कुटुंबाला दिली नाही, माझ्या वडार समाजाचे लोक हे परभणीत होते त्यांनाही माहिती दिली नाही. ज्यावेळेस त्याची हत्या झाली 15 तारखेला, ज्यावेळेस त्याचं निधन झालं त्यावेळेस पोलिसांना माझ्या आईचा नंबर भेटला आणि त्यांनी माझ्या आईला सांगितलं, आईचा परिचय घेतला, आईला सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी हा तुमचाच मुलगा का? आई बोलली हा. तो काय करतोय? तो तर कायद्याचं LLBचं शिक्षण घेतोय, कायद्याच्या शेवटच्या वर्षाला शिकतोय. माझा मुलगा वयाच्या 35 वर्षापर्यंत शिकला, MA B.Ed झालं, PhD ला छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा नंबर लागलेला होता. कायद्याचं शिक्षण झाल्यानंतर तो PhD करत करत इथं परभणीमध्ये जेच परीक्षा देणार होता. ह्याचं स्वप्न ह्या पोलीस प्रशासनानं मोडलेलं आहे आणि त्याचा अमानुषपणाने खून करण्यात आलेला आहे. तरी सरकारकडे सर्व पुरावे असताना सरकार कुठल्याही प्रकारचा ऍक्शन घेत नाही.
मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याच्याकडून सैफवर हल्ला, तर पोलिसांचा दावा, आरोपी मूळ बांगलादेशातील असल्याचा पोलिसांना संशय. आरोपी चोरीच्या उद्देशानं सैफच्या घरी शिरला होता. प्रवेश केलेलं घर
ज्यावेळेस आम्ही आईला कळालं की सोमनाथचा मृत्यू झाले, आईने आम्हाला कळू दिलं नाही. काळजावर दगड ठेवून ती परभणीपर्यंत आली. आम्हाला हे माहीत झालेलं होतं साहेब. आम्हाला आईला समजलं त्याच्या एक तासानंतर मला समजलं. मी आईला सांगितलं नाही, आई मला सांगितली नाही. आणि काळजावर दगड ठेवून परभणी गाठलं आम्ही. परभणीत आल्यानंतर पोलिसाकडे आम्हाला घेऊन जातात आणि पोलीस तिथं ऑफर देतो, काय 50 लाख रुपये देतो तर तुम्हा दोन्ही भावांना आम्ही नोकरी देतो. अरे आम्ही भिकारी नाही, आम्ही कष्ट करून शिकलोय, शिक्षण घेतोय. माझा भाऊ वयाच्या 35 वर्षीपर्यंत शिकला, कायद्याचे शिक्षण घेतला. असं लाचार जग होत नाही आम्ही कोणाच्यासाठी. माझ्यासाठी 50 लाख खूप होते. 50 लाख कमवायला माझं आयुष्य गेलं असतं. ते 50 लाख मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 10 लाख 2 वेळेस मदत पाठवली, आम्ही ते नाकारलं. याचं कारण होती माझी माय माऊलीचं ते काळीज या पोलिसांनी घेतलेलं आहे काढून, त्याच्या पोटचा गोळा या पोलिसांनी काढून घेतलेला आहे. म्हणून माझी माय माऊली त्या 50 लाखाला लात मारली, 10 लाखाला नको म्हणले. मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानले. साहेब, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमची आर्थिक मदत स्वीकारत नाही असे माझी माय माऊली म्हणले. आम्हाला मॅनेज करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. माझ्या गावापर्यंत 2-2 कोटीची ऑफर आली, फोन येत होते, तुम्ही गुन्हा फिर्याद मागे घ्या. फिर्याद 18 तारखेला केलो दिलो साहेब, अजून सरकार ऍक्शन घेत नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, परभणीची जनता आहे, मेडिकल रिपोर्ट्स आहेत. आणि मेडिकल रिपोर्ट्स काय साधे सुद्धा आहेत. छत्रपती संभाजीनगर मधील जो घाटी हॉस्पिटल आहे तिथले फॉरेन्सिक लॅब मधले रिपोर्ट आहेत. ज्या दिवशी फॉरेन्सिक लॅब मध्ये रिझल्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झालेला आहे, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असा रिपोर्ट आलेला होता. तरीही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी चुकीची माहिती विधानसभेत मांडली आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी हा आरोपी होता, तो जरी वडार समाजातला असला तरी तो एक मागासवर्गीय होता, म्हणून आम्ही त्याला 10 लाखाची मदत करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती करत आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही पार केलेलं आहे. माझा भाऊ जगला असता तर आम्ही त्याला सांभाळलं असतं शेवटपर्यंत. 4 फटके देऊन तुमच्या पोलिसांनी सोडायला पाहिजे होतं साहेब. असं अमानुषपणे त्याला मारताय, नंतर आईला कळवताय की तुमचा मुलगा प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही रिझन देताय की तुमचा मुलगा हृदयविकाराच्या झटक्याने मेलाय. अरे मोठे मोठे अधिकारी साहेब त्या सावली रेस्टॉरंट मध्ये होते, इतर पोलीस अधिकारी काय नाही बोलले, तर घोरमांड जवळ येऊन म्हणतोय तुला मी 50 लाख देतो, तुम्ही दोघांना नोकरी देतो, तुम्ही सोमनाथची बॉडी गावी घेऊन जा.
अरे आम्हाला पैशाची गरज असती तर आम्ही तेव्हाच घेऊन गेलो असतो. मी आज न्यायासाठी इथं लढतोय आणि मला सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की आज न्याय मागण्यासाठी आम्हाला फिरावं लागतोय. माझं लातूर गाव सोडून, पुणे सोडून मला इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये यावं लागतंय, ज्या ठिकाणी माझा भाऊ पुढे जाऊन इथं प्रॅक्टिस करायची त्याचं स्वप्न होतं, जे व्हायचं इथं स्वप्न होतं, त्याचं स्वप्न या पोलिसांनी मोडून काढलेलं आहे. सर्व पोलीस चांगले नाहीत आणि सर्व पोलीस वाईटही नाहीत. म्हणून मी सरकारला एकच विनंती करतोय की साहेब, जे काही गुन्हेगारी पोलीस असतील, ज्यांनी माझ्या भावाचा खून केलाय, त्या पोलिसांना आपण लवकरात लवकर अटक करावी, त्यांच्यावरती फिर्याद नोंद, FIR नोंद करावी, त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी. पोलिसांना जनतेला एक असं मेसेज दिलेला आहे, जर आंदोलक आंदोलनासाठी रस्त्यावरती येतील तर ते आंदोलक जर पोलिसाच्या हातात भेटले तर त्याचा सोमनाथ सूर्यवंशी झाला असं मेसेज तो होईल, असं मेसेज सरकार देतोय. आज गरीब माझा मागासवर्गीय माझा भाऊ कष्ट करून 35 वर्षापर्यंत शिकला, वेगवेगळ्या MNC कंपनीमध्ये काम केला, बँकेमध्ये काम केला, ट्रॅक्टरवरती काम केला, दगड फोडला, अनेक काम करून तो 35 वर्षापर्यंत शिकला. माझी जर गुन्हेगारी बॅकग्राऊंड असते ना साहेब, तर आम्ही तेव्हाच तिथून गेलो असतो. माझ्या भावावर माझा 100% विश्वास आहे की तो असं काय करत नाही, म्हणून आम्ही आज परभणीमध्ये पडलोय, न्याय मागतोय तरी तुम्ही न्याय देत नाही आम्हाला. आणि सरकारनं अजून एक मेसेज दिलेला आहे की मागासवर्गीय लोकांना जे ट्रीटमेंट भेटतात ते VIP लोकांना कधी भेटत नाहीत आणि VIP ना जे एकदम लक्झरियस ट्रीटमेंट असतात पोलीस स्टेशन मध्ये ते गरीब गोरगरीब भेटणार नाहीत. आज सर्वजण एक झालेले आहेत, आपली जात पात वेगळी ठेवलेली आहेत, राजकारण वेगळे ठेवलेलं आहे. एका न्यायासाठी आपण लढत आहात सर्वजण, अशीच लढाई पुढे चालू ठेवा आणि शेवट जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहा, हीच नम्र विनंती.
धन्यवाद भैया. ही आर्त हाक आहे सोमनाथ भैया सूर्यवंशीच्या भावाची. आणि